ABCD बोल.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y and Z.
Very good.
नमस्कार मंडळी, तर ज्येष्ठ महिन्याच्या अखेरीस कोकणात पावसाने चांगलाच जोम धरलेला आहे आणि त्याचबरोबर आमच्या या बळीराजालाही चांगलाच उत्साह आलेला आहे. तर गिरधाराच्या शेतात सध्या काय चाललंय ते या व्हिडिओत पाहूया. तर गिरधाराच्या शेतात तुम्ही यावर्षी कोणती पिकं घेणार आहात असा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. चला तर मग नितेशलाच विचारूया यावर्षी तो काय पिकवणार आहे.
नमस्कार मंडळी, तर मी आज नांगरणी करतोय. आम्ही एक 15-20 दिवसापूर्वी तरवा घातलेला. मी सध्या रत्नागिरी 9 जे आम्हाला महाराष्ट्र शासनाकडून बियाणं भेटतं त्याचाच आम्ही दरवर्षी तरवा घालतो. आणि हा तरवा माझ्या लेबरला त्याचे तांदूळ पण भेटतात आणि प्लस आम्हाला गायींसाठी गवत, त्याची आता तयारी चालू आहे. आणि प्लस मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलेलं व्हिडिओमध्ये की आम्ही नाचणी भरपूर प्रमाणात लावतो आणि बाहेरनंही विकत घेतो नाचणी. नाचणीमध्ये नाचणी हे सुकून म्हणजे आम्ही ताड म्हणतो इथं, त्याचा गायींसाठी खूप फायदा आहे, दूध वाढीसाठी आणि गायींच्या तब्येतीसाठी. त्यामुळे मी आता ही जी तयारी करतोय वरती, ही नाचणीची तयारी करतोय. आम्ही भातापेक्षा नाचणी जास्त लावतो की त्याची आम्हाला नाचणी काढल्यानंतर जे गवत आहे नाचणीची ताड, ते आम्हाला गायींसाठी आम्ही नंतर स्टॉक मारून त्याची कुट्टी मारून आम्ही गायींसाठी सुका चारा म्हणून नंतर उन्हाळ्यात वापरतो.
घनरानी घनरानी साजना, घनरानी घनरानी साजना, मी कशी तुझ्या सवे, मी कशी तुझ्या सवे, चुकले वाट रे, चुकले वाट रे, सांगना घनरानी घनरानी साजना, घनरा.